श्री स्वामी समर्थ आज रविवार जून चोवीस ज्येष्ठ कृष्ण द्वितीया चंद्राचं भ्रमण धनु राशीच्या पूर्वाशाढा नक्षत्रामध्ये आहे दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे योगेश मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बघूयात बारा राशींचं राशी भविष्य मेषरास मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्य वृद्धी करणार आहे भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील व्यवसायामध्ये आखलेल्या योजना राबवण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल आज तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल वृषभ राज वृषभ वृषभ राशीच्या राशीच्या व्यक्तींसाठी व्यक्तींसाठी आजचा पांढरा आहे आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे ग्रहांची प्रतिकूलता आहे त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे मिथून रास मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग पिवळा आहे मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे भाग्यकारक ग्रहमनाचा आज तुम्हाला लाभ होईल महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची विशेष अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तो दूर करण्यासाठी आज तुम्ही स्वतः पुढाकारानं प्रयत्न करावेत आजचा दिवस हा तुम्हाला लाभदायक ठरणार आहे कर्करास कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणारं ठरू शकतं त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी ज्येष्ठ नागरिकांनी आज प्रवासामध्ये काळजी घ्यावी व्यवसायामध्ये आज विशेष दक्षतापूर्वक निर्णय घेणं गरजेचं आहे खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होण्याची शक्यता आहे शेअर्स कम्युनिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे सिंहरास सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाशाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्य वृद्धी करणार आहे भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो कन्या राश कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग लाल आहे कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाशा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठे अधिकार आणि जबाबदारी देणार आहे नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्वाचा आहे आज तुमच्यावर काही मोठ्या जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे या जबाबदारांना तुम्ही आत्मविश्वासानं सामोरं जावं जबाबदाऱ्या पार पाडण्यामध्ये आज घेतलेला तुम्ही पुढाकार तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मोठा लाभ देणारा ठरेल त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीने विशेष महत्वाचा आणि महत्वाच्या कामांच्या नियोजनाचा आहे व्यक्तींसाठी व्यक्तींसाठी आजचा जांभळा आहे आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील व्यवसायामध्ये मात्र आज स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारा ग्रहमान आहे भावंडांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल रास राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग हिरवा आहे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे महत्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज काळजी घ्यावी व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल धनुरास धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाशाळा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल त्यामुळं प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील व्यावसायिक स्थिरता कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल मकर राश मकर राशीच्या व्यक्तींसाठी व्यक्तींसाठी आजचा आहे मकर राशीच्या आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे त्यामुळे आज विशेष दक्षता वळगावी नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्ष राहावं वरिष्ठांशी आणि सहकार्यांशी मतभेद टाळावेत लोखंडाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान सावधपणे निर्णय घेण्याचा आहे कुंभरास कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाशाळा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय योग्य ठरवणार आहे नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे त्यामुळे आज महत्त्वाचे निर्णय तुम्ही घ्यावेत येणाऱ्या काळामध्ये तुमचे निर्णय योग्य ठरणारे असतील मीनरास मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे जुनी येणी वसूल करणं व्यवसायामध्ये आर्थिक नियोजन करणं नवीन योजना राबवणं यासारख्या महत्त्वाच्या कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा